Manwat हत्याकांड हे पाथरी तालुक्यातील मानवत नावाच्या एका गावात नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ते जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर दरम्यान घडलं होतं. या थरकाप उडवणाऱ्या हत्याकांडात त्या काळी एकूण अकरा खून करण्यात आले होते आणि सर्वात जास्त भयावह गोष्ट म्हणजे या सगळ्या हत्या दहा ते बारा वर्षांच्या मुलींच्या करण्यात आल्या होत्या आणि हे सगळे खून एकाच पद्धतीने गावात करण्यात आले होते. ही गोष्ट घडली होती सत्तरच्या दशकात. त्या काळात महाराष्ट्रात सर्वत्र दुष्काळाचं सावट होतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची परिस्थिती बेहाल होती. अशातच एका गावामध्ये मात्र एका वेगळ्याच कारणानं सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. लोक घरातून बाहेर पडायला सुद्धा त्या गावात घाबरत होती. मराठवाड्यासारख्या रखरखीत प्रदेशात असलेल्या या छोट्याशा गावाचं नाव होतं मानवत. मानवत या गावात घडत असलेल्या अघोरी गोष्टींमुळे सत्तरच्या दशकात संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला होता. या गावात दर काही दिवसांनी लहान मुलींचे मृतदेह त्या काळी सापडत होते. नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ते जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर दरम्यान मानवत गावात एकूण अकरा खून झाले होते. हे सर्वच खून विशेषतः दहा ते बारा वयोगटातील मुलींचे करण्यात आले होते. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व खून एकाच पद्धतीने करण्यात आले होते. मात्र हे खून कोण करतंय याबद्दल कुणालाही काहीही थांगपत्ता लागत नव्हता. एकामागून एक घडणाऱ्या या हत्यांमुळे मानवत गावात सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं होतं. सोबतच गावातली लोकं इतकी घाबरली होती की कुणीच कुणाविरुद्ध तोंड उघडायला तयार नव्हतं. त्यामुळे पोलिसांच्या तपास कार्याला दिशा मिळत नव्हती. अखेर महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना त्या काळी या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला आणि त्यांनी मुंबईहून रत्नाकर कुलकर्णी या सी I डीच्या बहादूर पोलीस अधिकाऱ्याला या हत्यांच्या तपासासाठी मानवतला पाठवलं गेलं. सातत्याने होत असलेल्या या हत्यांचा तपास करणं त्या काळी पोलिसांना देखील अवघड वाटू लागलं होतं, कारण या गावात होत असलेले लहान मुलींचे खून हे रात्रीच्या वेळी करण्यात येत होते आणि त्यानंतर त्यांचे मृतदेह हे गावाबाहेरच्या नाल्यात टाकून दिले जात होते. अशातच एके दिवशी या गावात अचानक एका मुलाचा खून झाला आणि या मुलाच्या खुनावेळी मिळालेल्या पुराव्यावरून या प्रकरणातील अनेक महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागू लागले. आपले शरद पवार साहेब तेव्हा गृहमंत्री होते. त्यांनी आर एस कुलकर्णींना तिथे वाकटकरांसोबत, म्हणजे वाकटकर त्यांचे असिस्टंट होते, आर एस कुलकर्णींच्या त्या दोघेजण सोबत गेले आणि त्यांनी सगळा तपास केला.
ते जेव्हा तिथे पोहोचले त्याच्यानंतरसुद्धा एक खून झाला. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता. त्यामुळे यांना हे जमतं की नाही वगैरे वगैरे अनेक लोकांना प्रश्न पडले. परंतु आर एस कुलकर्णी हे एक अत्यंत कर्तबगार गृहस्थ होते. त्यांनी त्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला आणि शेवटी उत्तमराव बारहाते, रुक्मिणीबाई बारहाते व आणखीन चार पाच जणांना पकडले. सत्तरच्या त्या दशकात मानवत गावात एकामागून एक लहान मुलींचे मृतदेह सापडत होते, तेही अत्यंत भयावह अवस्थेत. त्यामुळे त्या काळात मानवत गावात राहत असलेल्या लोकांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. गावात राहणारा कोणीही व्यक्ती रात्रीच्या वेळी आपल्या घराबाहेर निघायला सुद्धा घाबरत होता. काही व्यक्ती तर आपल्या घराच्या अंगणातच आपल्या कुटुंबियांच्या रक्षणासाठी रात्रभर जागून असायचे. मात्र तरीसुद्धा गावात होत असलेल्या हत्या काही केल्या थांबत नव्हत्या आणि यासोबतच या हत्या कोण आणि का करतंय यामागचा सुगावासुद्धा लागत नव्हता. मानवत गावामध्ये घडत असलेल्या हत्यासत्राचे धागेदोरे जोडले गेले होते ते एका महिलेशी, जिचं नाव होतं रुक्मिणी. रुक्मिणी ही मानवत गावाजवळच असलेल्या एका पारधी वस्तीत राहत होती. मानवत गावात फार पूर्वींपासून अनेक बरे वाईट धंदे चालायचे. यापैकीच एक धंदा होता तो म्हणजे हातभट्टीचा. रुक्मिणी गावात चालत असलेल्या हातभट्टीची मालकीण होती. असं म्हणतात की रुक्मिणी ही दिसायला फारच सुंदर होती. त्यामुळे अनेक लोकांना तिच्या सौंदर्याची भुरळ पडायची. यासोबतच रुक्मिणी हातभट्टी चालवत असल्याने तिच्या हातभट्टीवर अनेक मद्यपी कायम गर्दी करायचे आणि याच गर्दीमध्ये रुक्मिणीचा नेहमीचा ग्राहक तिच्याकडे दारू घेण्यासाठी रोज यायचा, ज्याचं नाव होतं उत्तमराव. उत्तमराव म्हणजे मानवत गावातील त्या काळातला एक रुबाबदार व्यक्ती. त्याचा मानवत गावात चांगलाच दबदबा होता. मात्र उत्तमरावाचा हा दबदबा रुक्मिणीच्या सौंदर्यापुढे फार काळ टिकला नाही. त्यांचा रुक्मिणीवर जीव जडला होता. त्यामुळे उत्तमरावांचं रुक्मिणीच्या हातभट्टीवर जाणं येणं खूप वाढलं होतं. अशातच एके दिवशी रुक्मिणी पारधीवाड्यातून अचानक गायब झाली होती. तेव्हा रुक्मिणीच्या वडिलांना हे ठाऊक होतं की हे काम फक्त उत्तमरावच करू शकतो. पण उत्तमराव हा गावातला मातब्बर व्यक्ती असल्यामुळे त्याला जाब विचारण्याची हिंमत मात्र कुणातही नव्हती. मात्र तरीसुद्धा रुक्मिणीच्या शोधात असलेल्या काही लोकांनी उत्तमराव यांच्याकडे रुक्मिणीबद्दल चौकशी केली. तेव्हा उत्तमराव यांनी त्या लोकांना अत्यंत उर्मटपणे उत्तर दिलं, म्याच पळवले तिला अन माझ्याकडेच राहणार, काय करणार, चल रे चल.
असे ते बोलले. या घटनेच्या काही दिवसानंतर रुक्मिणी पुन्हा गावात नेहमीप्रमाणे दिसू लागली. असं म्हणतात की या दरम्यानच उत्तमरावाने गावाबाहेरचा भगीरथ मारवाड्याचा वाडा विकत घेऊन रुक्मिणीला तिथे ठेवलं होतं. आता याच ठिकाणी रुक्मिणी आपला दारूचा धंदा चालवू लागली. उत्तमरावाच्या छत्रछायामुळे तिचा धंदा खूप भरला होता आणि यासोबतच पोलिसांचं टेन्शनसुद्धा दूर झाल्यानं ती तुफान पैसा कमवू लागली होती. बघायला गेलं तर तिच्यासमोर सगळ्या सुखसोयी अगदी हात जोडून उभ्या होत्या. मात्र तरीसुद्धा रुक्मिणी खुश नव्हती. तिला स्वतःचं मूल हवं होतं, कारण तिच्या सगळ्याच भावंडांना अगदी खंडीभर पोरं झाली होती आणि उत्तमरावांनाही त्यांच्या खऱ्या बायकोपासून मुलं बाळ होती. पण या सगळ्यांमध्ये फक्त रुक्मिणीची कूस उगवत नसल्यानं ती फारच वैतागलेली होती. रुक्मिणीच्या वांझोटेपणावर गावातल्या डॉक्टरने सुद्धा उपचार करून पाहिले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नव्हता. म्हणून मग शेवटचा मार्ग म्हणून रुक्मिणीने देवधर्म करायला सुरुवात केली. यातून गंडेदोरे बांधून नवस करण्याचा नादच तिला लागला होता. यानंतर रुक्मिणी एका भोंदू तांत्रिकाच्या सल्ल्यावरून अघोरी कर्मकांड करू लागली होती. त्या काळात मानवत गाव हे खजिना आणि गुप्तधन यासाठी खूपच प्रसिद्ध होतं, कारण सोळाव्या शतकात अहमदनगरच्या निजामाच्या आक्रमणामुळे हे अख्खं गाव रिकामं झालं होतं. म्हणून असं म्हणतात की लोकांनी इथून जाताना आपली संपत्ती इथल्या शेतात आणि इतर ठिकाणी पुरून ठेवली होती आणि त्यामुळेच अनेक लोक या गावात पुरून ठेवलेल्या या खजिन्यामागे अक्षरशः वेडे झाले होते. या खजिन्याचा शोध घेण्याच्या निमित्तानं बरेच तांत्रिक देखील या गावात राहत होते. याच तांत्रिकांपैकी एका मा तांत्रिकाकडे रुक्मिणी आशीर्वादासाठी कायम जाऊ लागली होती. गावातच राहत असलेल्या या तांत्रिकाचं नाव होतं गणपत साळवे. गणपत साळवे नावाच्या या तांत्रिकानेच रुक्मिणीला तिच्या घराजवळ एका मोठ्या पिंपळाच्या झाडावर मुंजा असल्याचं म्हटलं होतं. मुंजा कोपलाय तुझ्यावर, तुझ्या घराच्या बाजूला जे झाड आहे त्याच्यावरचा मुंजा कोपलाय. प्रचलित समजानुसार एखाद्या मुलाचा उपनयनापूर्वी मृत्यू झाला तर तो मुंजा होतो असं म्हटलं जातं आणि मुंजा नावाच्या या भूताचं वास्तव्य हे कायम पिंपळाच्या झाडावर असतं असं देखील म्हटलं जातं.
याच प्रचलित कथेचा आधार घेत गणपत साळवे नावाच्या त्या मांत्रिकांनी रुक्मिणीला तिच्या घराजवळच असलेल्या झाडावर मुंजा असल्याचं सांगितलं आणि त्याला खुश करण्यासाठी आपल्याला मंत्रतंत्र करावे लागतील असंही त्याने तिला सांगितलं होतं. आपल्याकडे जे काही अंधश्रद्धेचं वातावरण आहे त्याच्यामध्ये मूल न होणं, गुप्तधन सापडणं या सगळ्यातच बाईचे जे अवयव असतात त्यांचं फार महत्त्व आहे. म्हणजे इथे या मानवतमध्ये असं झालं होतं की मूल होत नाही, मुंजाने पछाडलंय म्हणून लहान मुलीच्या योनीचं रक्त काढून शिंपडायचं हा उपाय सांगितला होता. इतर याच्यामध्ये ओल्या बायंताची हाडं वापरली जातात. जिथे गुप्तधन शोधायचं असतं तिथे बाई विशाळ असते, तेव्हा जे रक्त असतं ते वापरलं जातं. एकूण सगळंच काय तर बाईची विटंबना जेवढी करता येईल तेवढी या सगळ्यांमध्ये होत असते आणि हा अंधश्रद्धेचा भाग आहे. आणि नेमकं यांनीच हे लोक पछाडले गेले होते. पण या पछाडल्या गेल्याचा भयानक प्रकार असा झाला की अकरा लहान मुलींचे बळी गेले. एकूण बारा हत्या झाल्या, त्यापैकी अकरा लहान मुली होत्या. रुक्मिणीचा हातभट्टीचा व्यवसाय हा उत्तमरावांच्या कृपेमुळे जोरदार सुरू होता. बघायला गेलं तर तिच्या आयुष्यात सर्व काही ठीकठाक सुरू होतं, पण तरीसुद्धा रुक्मिणी खुश नव्हती, कारण तिला मूल होत नव्हतं आणि त्यामुळे आई होऊन स्वतःच्या मुलाला हातात खेळवण्यासाठी ती कोणत्याही थराला जायला तयार झाली होती. आणि अशातच तिची भेट झाली गणपत साळवे नावाच्या एका विकृत मांत्रिकाशी आणि त्यामुळे आता इथून पुढे सुरू होणार होता एका अघोरी कर्मकांडाचा जीवघेणा खेळ. गणपत साळवेला भेटल्यावर रुक्मिणीला तिच्या आयुष्यात आता काहीतरी बदल होईल अशी भाबडी आशा वाटू लागली होती. गणपत साळवे हा पूर्वीपासूनच एक जालिम तांत्रिक होता अशी बऱ्याच जणांची त्या काळी धारणा होती. याशिवाय त्या परिसरात राहणाऱ्या अनेक लोकांचा तांत्रिक विद्येवर तेव्हा विश्वासही होता. म्हणून रुक्मिणीसुद्धा पुत्रप्राप्तीसाठी गणपत साळवेकडे कायम जात असे. एक मुंजा कोपलाय तुझ्यावर, हा मुंजा कोपलाय, त्याला खुश करायला लागल तुला, बोल करशील का नाही, करशील का नाही मुंजाला खुश, बोल. गणपत साळवेचे ते बोल ऐकताच रुक्मिणीच्या चेहऱ्यावरचे रंग बदलू लागले, कारण भोग म्हणजेच नरबळी हे रुक्मिणीला माहीत होतं. भोग चढवायला लागल, होय भोग कुमारी पोरीचा. गणपत साळवेचे शब्द ऐकताच रुक्मिणी तिच्या जागी स्तब्ध झाली. तिच्या चेहऱ्यावर त्यावेळी प्रचंड शांतता होती आणि ही शांतताच येऊ घातलेल्या वादळाचा पूर्व इशारा होती.
कारण इथूनच सुरू होणार होता खुनाचा सिलसिला. रुक्मिणीनं या कामात आपल्या मदतीसाठी उत्तमरावाला सुद्धा सहभागी करून घ्यायचं ठरवलं. त्यासाठी रुक्मिणीनं उत्तमरावाला खजिन्याचं आणि गुप्तधनाचं आमिष दाखवलं. मात्र तरीसुद्धा उत्तमराव तिला मदत करण्याऐवजी कायम दारूच्या नशेत पडलेला असायचा. त्यामुळे रुक्मिणीने उत्तमरावाच्या विश्वासू गड्यांना म्हणजेच सोपान आणि शंकर यांना आपल्या हाताशी धरलं आणि बळी चढवण्यासाठी लहान मुली आणण्याची जबाबदारी सोपान आणि शंकरकडे दिली. शंकर आणि सोपान नावाचे गडी गावातून दहा ते बारा वर्षांच्या मुली पळवून आणत होत होते. या मुली बऱ्याचदा कुठल्या तरी पाडा किंवा वस्तीवरच्याच असायच्या. पळून आणलेल्या मुलींच्या गुप्तांगाला जखम करून त्या रक्तानं तांत्रिक मुंजाला अभिषेक घालायचा. यानंतर शंकर आणि सोपान त्या मुलींच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचे. गयाबाई, शकीला आणि सुगंधाबाई अशा तीन मुलींना त्या काळी एकापाठोपाठ एक मारण्यात आलं होतं. तरी मुंजाचं समाधान होईना म्हणून नसीमा नावाच्या चौथ्या मुलीला शोधण्यात आलं. नसीमा नावाच्या या दहा वर्षांच्या मुलीची देखील निर्घृणपणे हत्या केल्यानंतर तिचं शिर मुंजाला प्रसाद म्हणून चढवण्यात आलं होतं. पण तरीसुद्धा मुंजा काही केल्या प्रसन्न झाला नाही. अशातच जेलमधून सुटून बाहेर आलेला रुक्मिणीचा भाऊ तुक्यासुद्धा या अघोरी प्रकारात सामील झाला आणि त्यानंतर आता त्यांच्या क्रूरतेला काही निर्बंधच उरला नाही. त्या सर्वांनी मिळून एका गर्भवती महिलेचं पोट चिरून त्यातल्या बाळाचा देखील त्या काळी नरबळी दिला होता. रुक्मिणी आणि तिचे सर्व साथीदार खुनामध्ये इतके तरबेज झाले होते की ते एकही पुरावा मागे सोडत नव्हते. अशातच एके दिवशी त्यांना कोंडीबा नावाच्या मुलानं हे खून करताना पाहिले अशी त्यांना शंका आली होती. त्यामुळे त्या लहान मुलाला मारण्याची जबाबदारी रुक्मिणीने तिची बहीण समिंद्रीला दिली. याच लहान मुलाच्या खुनामुळे या हत्याकांडामागचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. या केससाठी महाराष्ट्रात पहिल्यांदा सी I D पोलिसांना मुंबई बाहेरच्या खटल्यासाठी पाठविण्यात आलं होतं. तेव्हा त्यांनी अत्यंत योग्यरित्या हे सगळं प्रकरण उकरून काढायला सुरुवात केली. रुक्मिणीने आपली सर्व विकृत कृत्ये पोलिसांना कळतील या भीतीनं देवदर्शनाच्या नावाखाली चंद्रपूरला जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पोलिसांनी तातडीने रुक्मिणीला अटक करून या सगळ्या अघोरी प्रकरणाचा पर्दाफाश केला रुक्मिणीसह उत्तमराव आणि मांत्रिक गणपत साळवेला देखील अटक करण्यात आली होती. गणपत साळवे या मांत्रिकांना दिलेल्या कबुली जबाबातून हत्याकांडाचा हेतू आणि डाव सगळंच उकललं. रुक्मिणीच्या वाड्यातला कथित मुंजा आणि पिंपळाचं झाड या सगळ्या हत्याकांडामागचं थोतांड असल्याचं उघड झालं. सोपान आणि शंकर यांनी आणलेल्या रक्तानं उत्तमराव रुक्मिणी यांनी पूजा केली अशी अंगावर शहारा आणणारी साक्ष गणपतनी दिली. त्यानं माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज केला. त्याच्यासोबतच शंकर काटे हा आरोपीसुद्धा माफीचा साक्षीदार झाला. या दोघांशिवाय शेवटचे तीन खून होताना पाहणारा उमाजी पितळे याची साक्ष ग्राह्य धरून सत्र न्यायालयाने निकाल दिला. दरम्यान तिकडून मुंबईवरून त्यावेळेचे जे डी जी पी होते त्यांनी खास पथक पाठवलं आणि त्या दोघांनी मिळून अत्यंत उत्कृष्ट तपास केला आणि जवळजवळ आठ आरोपींना पकडलं आणि त्याच्यामध्ये या रुक्मिणीसोबत आणखी दोन तीन महिला अशा मिळून सात लोकांना शिक्षा झाली. काहींना जन्मठेप झाली, दोन तीन महिलांना फाशी झाली. पुत्रप्राप्तीच्या आणि गुप्तधनाच्या लालसेपोटी रुक्मिणी, गणपत साळवे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी मिळून अकरा निष्पाप लहान मुलांचे बळी घेतले आणि त्यामुळे मानवत हत्याकांडाचा हा खटला कोर्टात देखील बरेच वर्ष गाजला आणि अखेरीस उच्च न्यायालयाने आपला निकाल जाहीर केला तेव्हा रुक्मिणीने घडवून आणलेलं हत्याकांड प्रत्यक्षात शंकर आणि सोपान या दोघांनी केलेलं असल्यामुळे रुक्मिणी आणि उत्तमराव यांना फाशी होऊ शकली नाही. आणि याशिवाय शंकर ही या खटल्यात माफीचा साक्षीदार असल्यामुळे त्यालासुद्धा अभय देण्यात आलं. आज मानवत हत्याकांडाला अनेक वर्ष उलटून गेली आहेत. मात्र जेव्हा कधी महाराष्ट्राच्या गुन्हेगारी इतिहासाची उजळणी केली जाते तेव्हा मानवतमध्ये घडलेल्या या भयावह हत्याकांडाचा उल्लेख झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.